परभणी येथे झालेल्या जनाक्रोश मोर्चामध्ये उपस्थितांसमोर भाषण करताना मनोज जरांगे यांनी मंत्री dhananjaymunde यांच्याविरुद्ध बेताल वक्तव्य केली. त्यांची ती वक्तव्य ही जातीवादाला पोषक अशा प्रकारची असून दोन समाजात तेढ निर्माण करणारी आहेत. त्याचप्रमाणे संविधानिक पदावर असणाऱ्या मंत्र्यांबद्दल एकेरी भाषेचा उल्लेख आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, घरात घुसून मारू अशा प्रकारच्या या भाषेचा निषेध करण्यासाठी आज परळी police ठाण्यासमोर नागरिकांनी ठिय्या आंदोलन केले. मनोज जरांगे यांच्याविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत मनोज जरांगे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा प्रकारची आक्रमक भूमिका या नागरिकांनी घेतली आहे. यावेळी शेकडो नागरिक police ठाण्यासमोर जमा झाले होते. परळीत जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन मागे घेणार नाही असा आक्रमक पवित्रा dhananjaymunde समर्थक नागरिकांनी परळीमध्ये घेतला आहे.
होत कसं नाही? होत कसं नाही? झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मनोज जरांगेवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. होत कसं नाही? अरे होत कसं नाही?
जरांग्याचं करायचं काय? अरे हे जरांग्याचं करायचं काय? या जरांग्याचं करायचं काय?
जातीवादी जरांग्याचा धिक्कार असो, जातीवादी जरांग्याचा धिक्कार असो, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणाऱ्याचा धिक्कार असो, जातीवादी जरांग्याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, जातीवादी जरांग्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
जरांगेचं करायचं काय? जरांगेचं करायचं काय? परळी आणि बीडला बदनाम करणाऱ्या जरांगेवर गुन्हा. परळी आणि बीडची बदनामी करणाऱ्या जरांगेवर गुन्हा दाखल. अरे होत कसं नाही? अरे होत कसं नाही? काल परभणीमध्ये आक्रोश मोर्चामध्ये परळीतील लोकांना घरात घुसून मारू आणि आमचे नेते धनंजयजी मुंडे साहेब यांच्याबद्दल नीच वृत्तीचं आक्षेपार्ह विधान केलं, त्यामुळं सबंध परळीकर या ठिकाणी परळी शहर police स्टेशन समोर सकाळपासून ठिय्या देत आहेत.
ज्या मनोज जरांगेनं हे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून या ठिकाणी सबंध परळीकर आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. जोपर्यंत त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाहीत, अशी आमची सबंध परळीकरांची मागणी आहे. police प्रशासनाला आपल्यामार्फत विनंती आहे की कायदा व सुव्यवस्था परळीमध्ये अबाधित राखायची असेल, बीड जिल्ह्यामध्ये अबाधित राखायची असेल तर परळीची बदनामी थांबवली पाहिजे, धनंजय मुंडे साहेबांवरची बदनामी थांबवली पाहिजे, ही सबंध परळीकरांची मागणी आहे. धनंजय मुंडे साहेब दोन लाख मताने या मतदारसंघाचा सलग दोन वेळा नेतृत्व करत आहेत. पंकजाताई मुंडे या ठिकाणचं दोन वेळा नेतृत्व करत आहेत. हे लोकप्रतिनिधी आहेत, आमची शान आहेत, परळी आमची जान आहे आणि त्यांची जर कुणी बदनामी करत असेल तर आम्ही परळीकर खपवून घेणार नाहीत. जोपर्यंत या मनोज जरांगेवर गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून एक इंच हलणार नाही, असं आपल्यामार्फत मी police प्रशासनाला विनंती करतो.